आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 31 जुलैपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव 100% येणार. या ठिकाणी 500ची तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% येणार. या ठिकाणी 500ची तेजी. पण 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% येणार, 500ची तेजी. आणि जर 31 जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात 500ची तेजी आली तर याच्यामुळे 31 जुलैपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पाठवत असतो आणि माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे काय होईल की आपल्याला येणारा व्हिडिओ मिळेल आणि आम्हाला नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी या ठिकाणी एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार, 500ची तेजी. पण 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 जुलैपर्यंत कांदा दरात येणार 500ची तेजी आणि ही जी तेजी असणार त्यामुळे 31 जुलैपर्यंत कांदा दर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्या जर आपण बघितलं तर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा सध्या 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 प्रति क्विंटलच्या दरम्यान. आणखीन बांगलादेशची खरेदी ही कांद्याची सुरू झाली नाही, परंतु जी आपल्यापर्यंत बातमी पोहोचली त्याच्यानंतर 15 जुलैनंतर बांगलादेशची खरेदी सुरू होण्याची दाट शक्यता एकीकडे वर्तवल्या जात आहे, तर दुसरीकडे मोदी सरकारची जी कांदा खरेदी ती सुद्धा तीव्र गतीनं 15 जुलैनंतर सुरू होताना दिसणार आहे. जर या दोन्ही घडामोडींचा एकत्रित विचार केला तर आपल्याला 15 जुलैनंतर मागणी आणि पुरवठ्यात 100% गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% कमीत कमी 500ची तेजी प्रदान करणार आहे.
जर या तेजीचा विचार केला तर या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा 31 जुलैपर्यंत 100% 500 रुपयांना वाढताना दिसणार आहे आणि कांद्याची बाजारभाव पातळी ही 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जर 1 जुलैपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देतो की अजिबात विक्री जुलैच्या एंडिंगपर्यंत करू नका, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला त्याच्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.